नमस्कार मित्रांनो जुनी बालभारती इयता सहावी एकोणीसशे त्र्याऐंशीच्या काळातील पुस्तक त्यामधील माझे बलपण या सत्राखाली बाबा आमटे यांच्या जीवनावर आधारित हा धडा होता तो मी तुमच्यासाठी आज वाचणार आहे बाबा आमटे कल्पळीचे कार्यकर्ते त्यागी समाजसेवक व लेखक आहेत विदर्भातील ले वरोडा येथे त्यांनी आनंदवन नावाची कुष्ठरोग्यांची वसात वसून समाजसेवेचा एक आदर्श घालून दिला आहे त्यांनी आपल्या बालपणच्या काही आठवणी या, या पाठात सांगितल्या आहेत त्याला तर वाचूया आपण बाबा आमटे यांच्या आठवणीवर आधारित माझे बालपण मी जेव्हा तुमच्या एवढं छोटा होतो ना तेव्हा मी एक दिवस खरेच पैशाचे झाड लावले जमिनीत पैसा पुरला आणि वाट पाहत बसलो केव्हा एकदा पैशाचे झाड उगवते आणि खूप पैसे मिळतात असे मला झाले होते बरेच दिवस निघून गेले पण पैशाचे झाड उगवलेच नाही मी रडू लागलो आईला ही गोष्ट कळली मग तिने मला पैशाची झाडे कशी लावली जातात हे नीट समजावून सांगितले लिंबू संत्री आंबे ही झाडे लावावीत गव्हाचे पीक काढावे आणि मग त्या सुंदर पिकांनी धनप्राप्त होते असे आई सांगून म्हणाली बाळ माती आणि मेहनत या दोन्ही वर श्रद्धा ठेवली म्हणजे झाड उगवेल आणि मग पैसा आपोआप तुझ्या खिशात येईल माझी आई काही विषय शिकलेले नव्हती पण ती एक उत्तम शिक्षिका होती कठीण विषय ती मला अगदी सहज सा समजावून सांगे मला एक गोष्ट आठवते एकदा माझ्या आईने मला एक जपानी बावली दिली बावली पाडली की लगेच ताबडतुबती उठून उभी राहायची शेवटी तिला पाडणारच थपून जायचा मला आईने ही पावली दिली व ती म ती म्हणाली बाळ जीवन असंच आहे आपल्याला एकसारखी आपटी खावी लागते मी कधीच पडणार नाही पराभूत होणार नाही आपटणार नाही अशी फुशरकी मारून चालणार नाही पराभूत न होण्यात खाली न पडण्यात मोठेपणा आहे असे नव्हे तर पराभव झेलून पुन्हा ताट खडे राहण्यातच खरी मजा आहे खरं शौर्य आहे पराभवाच्या तडाख्यानं खचून न जाणं हेच खरं जीवन आहे लहानपणी मी माझ्या दोस्तांवर खूप रुसत असे आम्ही एकमेकांवर अतिशय प्रेम करत असू गट्टी फू करत असू दोन दोन वर्षे आमचा आबोला चालू असे पुन्हा मनात ही घमेंड की मी नाही आधी बोलायला लागणार दोस्तांशी हितहूच करण्याचे विचार मनात नुसते उचंबळून येतात पण तोंडबंद हे असे किती दिवस चालायचे एक दिवस आईने माझी अवस्था पाहिली तिने मला एक झाड दाखवले व ती म्हणाली बघ या झाडाची सारी जुनी पिकलेली पानं गळून गेली आहेत आपले जुने द्वेष मत्सर कल असे सोडून दिले पाहिजेत सडलेली पिकलेली पानं झाड फेकून देतं आपणही आपापसातील आप द्वेष मत्सर असाच फेकून दिला पाहिजे आईच्या या बोलण्याच्या माझ्या मनावर फार परिणाम झाला यानंतर आमचे अनेक रुसवे फुगवे भांडणं झाली पण ती मिटलीही ताबडतो एकदा माझ्यावर मोठा भयंकर प्रसंग आला नेहमीप्रमाणे आम्ही मित्र गुपचूप एका आमराईत घुसलो आणि दगड मारून आंबे पाडायला लागलो तेव्हा लांब लांब मिशावाला रखवालदार सोटा घेऊन आमच्याकडे धावला भैयाला पाहताच माझ्या साऱ्या मित्रांनी धूम ठोकली पण मी आंबे चोरण्याच्या आनंदात पूर्ण बुडून गेलो होतो भैयाने मला एकदम पकडले चल हे सारे आंबे झाडाला लावून टाक माझे मनगट पकडून भैया गुरगुरला मोठाच कठीण प्रसंग आला आंबे झाडाला कसे लावायचे स्वतःची सुटका करून घेण्यासाठी मी भैयाची खूप विनवणी केली रडलो वडिलांचे नाव सांगितले लाच द्यायला तयार झालो परंतु त्याचे आपले एकच म्हणणे आंबे झाडाला लावून दे पाच सहा तास त्याने मला अडकून ठेवले तेव्हा मग कुठे माझी सुटका केली आता त्या रखवालदार भैयाचे मला कौतुक वाटते जादूगाराचा खेळ मला फार आवडायचा पण मी केवळ प्रेक्षकाची भूमिका घेत नव्हतो डोंबऱ्याने प्रेक्षकातून एखाद्या छोकऱ्याला पुकारले की मी उड्या मारत धावत जाईल यात मला मोठा पराक्रम वाटत त्याचे ते सवाल जबाब ते भयंकर आवाज डमरूचे डमडम प्रेक्षकांचे खतखदून आसणे हे सारे मोठे रोमांचकारी होते जादूगार माझ्या पाठलोणीच्या खिशातून रुपये काढायचा आणि आपल्या डब्यात खनखन वाजवत टाकायचा पैशाचा असा पाऊस पाडणारा जादूगार मला प्रत्यक्ष देवदूतच वाटला परंतु एका प्रश्नाचे उत्तर मला सापडले नाही पैसा निर्माण करण्याची इतकी शक्ती असणाऱ्या माणसाने लोकांपुढे एक एक पैशासाठी हात का पसरावेत आईने मला सांगितले बाळ जादूने पैसे निर्माण होत नाहीत ही सर्व हातच्या लाखी पण ती तरी कशी करायची ती शोधण्यासाठी मी जादूची पुस्तके वाचली त्यामध्ये अदृश्य होण्याची एक किमिया सांगितली होती जालियनवाला बाग आणि भगतसिंह यांची चर्चा आमच्या मित्रमंडळात चालायची माझ्या काही मित्रांना जमून मी किशोर क्रांतिकारकांचे गुप्त मंडळ स्थापन केले होते अदृश्य होण्याचा हा मार्ग मला फार पसंत पडला या जादूने भगतसिंहासारख्या प्रिय नेत्यालाही ये वाचवता येईल उपाय असा होता अमावस्येच्या रात्री एक काळे मांजर मारून त्याचे चांबडे तयार करायचे व ते जवळ ठेवायचे त्याप्रमाणे मी केले परंतु हे चांबडे जवळ ठेवल्यावर कोणीच अदृश्य होऊ शकलं नाही आम्ही खूप निराश झालो बालपणीच्या आठवणीतील परमक्षण म्हणजे मी गुरूंचा आदेश मानून स्वतःला विविध झोकून दिले तोच आमचे शिक्षक शालेय विषयांबरोबर आम्हाला ज्वलंत देशभक्तीचे आणि उज्ज्वल चारित्र्याचे पाठ देत असत देशभक्त कोण होऊ शकतो ज्याच्याजवळ ताकद हिंमत आणि समर्पणाची भावना आहे तोच एकदा ते आम्हाला शहराबाहेर दाट आमर एका विहिरीजवळ घेऊन गेले अंधारी रात्र होती त्यांनी मला